Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब जुलै वीस. swabhavdosh kahadle gele, परंतु आता मात्र माझ्या स्वतःची एकट्याची किंमत शून्य आहे व जे काही घडते आहे त्याचा कर्ता करविता पित्यासमान असलेला तो कृपाळू परमेश्वर आहे. ह्या शब्दातून तेजस्वी आशा दिसू लागली व ह्या शब्दांना खोल अर्थ प्राप्त झाला. बारा पायऱ्या व बारा रूढी, पान पंचाहत्तर, इंग्रजी. जेव्हा मी सातवी पायरी आचरणात आणतो तेव्हा मी हे लक्षात ठेवले पाहिजे की त्यात कुठल्याही रिकामी जागा सोयीप्रमाणे भरण्यासाठी नाही. पायरीत असे सांगितले गेलेले नाही की नम्रतापूर्वक आम्ही परमेश्वराला आळवले की त्याने माझ्या सोयीप्रमाणे मोकळी जागा आमच्यातील बारीकसारीक स्वभावदोष दूर करावेत. बरीच वर्षे मी ती माझ्या सोयीप्रमाणे मोकळी जागा, मला मदत करावी, त्यासाठी मला धैर्य द्यावे, मला बळ द्यावे वगैरे वापरून भरली. पण ही पायरी सरळ असे सांगते की देव माझ्यातील स्वभावदोष दूर करेल. मी फक्त त्याला नम्रतापूर्वक आळवण्याची कृती केली पाहिजे. माझ्यासाठी ज्ञानार्थ एवढाच आहे की माझ्या स्वतःची एकट्याची किंमत शून्य आहे. कर्ता करविता पित्यासमान तो देव आहे. Alcoholics Anonymous.